Pune hit and run प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत, रोज नवेच धागेदोरे समोर येत आहेत. महत्त्वाचं म्हणजे पब्लिक प्रेशर आणि त्यामुळे ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेली यंत्रणा, यामुळे अजूनही या केसचा निकाल लागून आरोपींना शिक्षा होऊ शकते असं वातावरण निर्माण झालंय. मात्र त्याचवेळी या प्रकरणात आरोपी असलेल्या वेदांत अग्रवाल याच्या फॅमिलीने पैशाचा कशा प्रकारे गैरवापर केला, पैशाच्या जीवावर त्यांनी सिस्टीमच कशी मोडीत काढली याचे धागेदोरे देखील समोर येत आहेत. त्यामुळे अग्रवाल बिल्डरने श्रीमंतीच्या पुढे व्यवस्था कशी जेरीस आणली, पैसे टाकून अग्रवाल बिल्डरने ही केस कशी कमकुवत करण्याचा प्रयत्न केला, हेच सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर याची सुरुवात झाली वेदांत अग्रवाल याच्या अटकेनंतर. वेदांत अग्रवाल याने पुण्याच्या रस्त्यावर अंधाधुंद गाडी चालवत दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला. त्यानंतर आजूबाजूला असलेल्या क्राऊडने त्याला पकडून पोलिसांच्या हवाली केलं. वेदांत त्यावेळी नशेत होता असा संशय होता. त्यानंतर पबमधून CCTV footage समोर आलं, त्यामुळे आरोपी वेदांतने दारूचं सेवन केलं असल्याचं स्पष्ट झालं. मात्र जेव्हा वेदांतच्या रक्ताचा जो अहवाल समोर आला त्यामध्ये त्याने नशा केली नसल्याचं समोर आलं. त्यामुळे हा अहवाल खरा आहे की त्यामध्ये देखील फेरफार करण्यात आलाय असा संशय व्यक्त केला जातोय. मात्र आता जेव्हा केस पुढे गेली आहे त्यानंतर मात्र आता सत्य समोर आलंय. 19 मे म्हणजे रविवारी पहाटे 2:30च्या सुमारास हा अपघात झाला. त्यानंतर आरोपी वेदांत अग्रवाल याला येरवडा पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्याच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर त्याच्या शरीरातील मद्याचं प्रमाण तपासण्यासाठी त्याची तातडीने ब्लड टेस्ट होणं आवश्यक होतं. मात्र येरवडा पोलिसांनी तब्बल 8.5 तासांनी म्हणजे साधारण सकाळी 11 वाजता ससून रुग्णालयात ब्लड टेस्टसाठी नेलं. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार एखाद्या गंभीर गुन्ह्यात आरोपीने मद्यप्राशन केल्याचा संशय असल्यास पहिल्या 1.5 तासात त्याच्या रक्ताचे नमुने घेतले जातात, जेणेकरून त्याने मद्यप्राशन केलं असल्यास ब्लड रिपोर्टमध्ये त्याची अचूक माहिती कळते आणि न्यायालयात हा महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. मद्यसेवन केल्यानंतर शरीरात 24 तास मद्याचे अंश राहतात, पण जितका वेळ जाईल तितक्या प्रमाणात शरीरातील मद्याचा अंश कमी होतो. त्यामुळे आता आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांनी जाणून बुजून आरोपीच्या चाचणीत उशीर केल्याचा आरोप होऊ लागलाय. यानंतर यंत्रणेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा दुसरा प्रश्न उभा राहिला तो म्हणजे आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलेली रॉयल वागणूक. पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपी वेदांत अग्रवाल याला पोलीस ठाण्यात पिझ्झा बर्गर खायला घातल्याचा आरोप झाला होता. अग्रवाल कुटुंबियांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीने मुलांसाठी बाहेरून पिझ्झा आणि बर्गर मागवला होता. मग एका पोलिसाने हे खाद्यपदार्थ मागच्या बाजूने पोलीस ठाण्यात नेले अशी चर्चा होती. आता या खाद्यपदार्थ देण्याच्या टायमिंगवर देखील प्रश्नचिन्ह आहे. मद्यप्राशन केल्यानंतर एखाद्याने पाव, चीज इत्यादी सेवन केल्यास आणि त्यानंतर नैसर्गिक विधी केल्यास शरीरातील मद्यांशाचं प्रमाण कमी होत जातं. त्यामुळेच अल्पवयीन मुलाला त्याच्या कुटुंबियांनी येरवडा पोलीस ठाण्यात पिझ्झा खाण्यास दिला असावा, जेणेकरून ब्लड रिपोर्टमध्ये त्याच्या रक्तातील मद्यांश कमी दिसेल असा संशय आता व्यक्त केला जातोय.
मात्र या दोन संशयांवर शिक्कामोर्तब झालं ते ससून हॉस्पिटलमधील कारभार समोर आल्यानंतर. हा अपघात घडला त्या दिवशी सकाळी 11 वाजता ससून रुग्णालयात आरोपीच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते. मात्र या रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार करण्यात आल्याची धक्कादायक माहिती आता पोलीस तपासात समोर आली आहे. याबाबतची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः दिली आहे. 19 तारखेला 11 वाजता आरोपीच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते. त्यामध्ये फेरफार करण्यात आल्याची माहिती तपासात समोर आली आहे. रक्ताचे नमुने घेतल्यानंतर त्या रक्ताचे नमुने ससून हॉस्पिटलच्या डस्टबिनमध्ये टाकण्यात आले आणि दुसऱ्या व्यक्तीच्या रक्ताचे नमुने फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले. दुसऱ्या व्यक्तीच्या रक्ताच्या रिपोर्टवर डॉक्टरांनी या अपघाताच्या घटनेतील अल्पवयीन आरोपीचं नाव टाकून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले होते, असा धक्कादायक खुलासा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलाय. पोलिसांनी आरोपी वेदांत अग्रवालच्या रक्ताचे नमुने औंध येथील सरकारी रुग्णालयात पाठवले होते. त्या रिपोर्टमध्ये आरोपीचे रक्ताचे नमुने आणि आरोपीच्या वडिलांच्या रक्ताचे नमुने मॅच झाले. मात्र ससून हॉस्पिटलच्या रिपोर्टमध्ये आरोपीच्या रक्ताचे नमुने हे मॅच झाले नाहीत. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि चौकशी सुरू झाली. पोलिसांनी चौकशी केली असता रक्ताच्या नमुन्यांमध्ये फेरफार असल्याचं आढळून आलं. त्यानंतर ससून हॉस्पिटल येथील 2 डॉक्टरांना अटक केली आहे. अजून धक्कादायक गोष्ट म्हणजे डॉक्टरांना लाच देण्यात आल्याचं देखील समोर आलंय. ससून हॉस्पिटलमध्ये ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याप्रकरणी डॉक्टर तावरे आणि हळनोर यांना बेड्या ठोकण्यात आल्या. त्यानंतर पोलीस शिपाई घटकांबळे यालाही अटक करण्यात आली. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार अतुल घटकांबळे दलाल म्हणून काम करत होता. पैशांची देवाणघेवाण करण्यासाठी घटकांबळेवर तावरेने जबाबदारी दिली होती. घटकांबळेला मिळालेल्या पैशातून त्याने डॉक्टर हळनोर यांना 2.5 लाख रुपये दिले होते असं समोर आलंय. त्यामुळे बिल्डरचे पैसे पोलीस स्टेशन पासून हॉस्पिटलमध्ये देखील पोहोचले असल्याचं समोर येत आहे. सोबतच या प्रकरणातील राजकीय हस्तक्षेप देखील वेळोवेळी समोर येतोय. ज्या रात्री आरोपीला अटक झाली तेव्हा स्थानिक आमदार सुनील टिंगरे यांनी या प्रकरणात ढवळाढवळ केल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर अग्रवाल बिल्डरशी आपले जुने व्यावसायिक संबंध होते आणि आपण त्यांच्याकडे नोकरीला होतो असा खुलासा देखील आमदाराने केला होता. महत्त्वाचं म्हणजे आता या प्रकरणात वेदांत अग्रवालच्या आजोबांना देखील अटक करण्यात आली आहे. बिल्डर मुलगा vishal agarwal याला पळून जाण्यात मदत केल्याचा आणि नातवाने केलेल्या अपघाताची जबाबदारी स्वीकारण्यासाठी ड्रायव्हरवर दबाव आणल्याचा आरोप आता आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर करण्यात आलाय. नातवाला बाजूला करून ड्रायव्हर गंगाराम पुजारी याला गुन्ह्याची जबाबदारी घेण्यासाठी सुरेंद्र अग्रवाल यांनी 2 दिवस डांबल्याचा आरोप आहे. नातू अडचणीत येऊ नये यासाठी अपघातानंतर लगेचच ड्रायव्हर बदलण्याचा प्रयत्न केला गेला अशी माहिती स्वतः पोलिसांनी दिली आहे. थोडक्यात प्रत्येक पातळीवर पैशाच्या ताकदीच्या जोरावर बिल्डरने केस दाबण्याचा प्रयत्न केला. मात्र आता जनतेच्या दबावापुढे तपास यंत्रणेची जी सूत्र बदलली आहेत त्यामध्ये या सर्व बाबी उघड्या पडतात एवढं मात्र नक्की. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.